नमस्कार. यंदा केंद्र सरकारने तुरीला 7500 रुपयाचा हमीभाव जाहीर केला आहे, पण सध्याच्या स्थितीला बाजारामध्ये 6500 ते 7200 रुपयाच्या तूर दरम्यान विकली जात आहे. तर सध्या तुरीची आवक खूपच ही कमी असतानाही बाजार एवढा पडला, मग जेव्हा तूर मोठ्या प्रमाणात बाजारात येईल तेव्हा काय होईल असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. पण दुसरीकडे सरकारने हमीभावात तूर खरेदी केली असून सध्याची खुल्या बाजारातील परिस्थिती पाहता हमीभावाने विक्री करावी काय असा शेतकऱ्यांना प्रश्न आता भेडसावत आहे. अशातच बाजार अभ्यासकांनी यंदा देशात उत्पादन वाढीचा जरी अंदाज सांगितला असला तरी यंदा उत्पादनात वाढ होणारच नाही. यामुळे काही महिन्यांनी तुरीच्या भावात तेजी येईल. यामुळे ज्या शेतकऱ्यांना थांबणे शक्य आहे त्यांनीही काही काळ थांबावे. मात्र जेव्हा नवा माल बाजारात येईल तेव्हा भाव पातळी ही दबावात राहीलच, हे मात्र नक्कीच आहे. म्हणजे तूर विक्री थांबवायची असेल तर पुढील काही आठवडे असेच दर दबावात राहू शकतात, याचेही भान शेतकऱ्यांनी ठेवावे आहे. जेव्हा आवकेचा दबाव कमी होईल तेव्हा बाजारात नक्कीच भाव तुरीला वाढणार आहे. बाजारातील तूर आवक कमी झाल्यानंतर बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करणार असे बोलले जात असून पुढील काही महिन्यांनी 8000चा टप्पा पार करून मार्चच्या नंतर 9000 ते 9500 रुपयांची तुरीचा टप्पा गाठू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. यामुळे तुरीचे भाव नक्कीच वाढणार अशी माहिती मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.